तर हे काय सगळ्यांचं स्वागत करतो अजून एक नवीन व्लॉग मध्ये. तर आजचा व्लॉग डायरेक्ट चालू करतोय गाडीतून, कारण की आज आपण चाललोय आपल्या गावाच्या यात्रेला. बघा बॅग बिग आहेत माग, मम्मी, शर्वरी, पप्पा.
बोट तुटलंय मित्रांनो क्रिकेट खेळताना, अख्खं डिसलोकेट झालेलं, परत बसवले.
हा
ते पण पप्पांनी तेव्हाच्या तेव्हा झालं, खाली गेल वरती गेल तर असं वडलं आणि मग केलं नीट.
हम्म होय
त्या दहा सेकंदातच करायला लागतं, नाही तर ऑपरेशन करायला लागतं.
होय बरोबर आहे.
हा,
हं. तर आता नाश्ता करून आलतो गाईस, तिथला जरा नाही काढला व्हिडिओ. चला जाऊ आता आपण. हे बघा गाईस, आपल्या सासवडचा ब्रिज आहे हा.
टायगर घेणार आहे तू?
हडपसरचा ब्रिज रे बाळा,
कशाचा आहे?
टायगर घ्यायचं?
हडपसरचा ब्रिज आहे, बायपास बनवलेला नवीन.
हा
श्री संत ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराज उड्डाण पूल असं नाव आहे त्याचं.
या.
हम्म
शर्वरी काय म्हणते ऐकलं का?
काय?
मी मोठं झाल्यावर वाघ घेणार आहे, टायगर.
वाघ तुला
काय घेणार आहे तर टायगर घेणार आहे म्हणते. काय घेणार आहे बाळा तू मोठं झाल्यावर?
ह्यांच्यासारखं छोटा छोटा टायगर घेणार मी. अशा
छोटा टायगर नसतो.
हा हाय की आपल्याकडं भाऊला.
अशा तो पळणार, मी त्याला पकडणार आणि मग झाला माझ्या.
हा मग काय एका
टायगर घ्यायचा असतो का सोनू?
हा,
अगं मम्मी कुत्र्याला घाबरती.
माझ्या रक्षा कलर तर रक्षा लहानपणीपासून घेतला तर नाही घाल.
अरे अगं ते मांजराने असं नख काढले तर दहा हात लांब जाते.
नाही, मी टायगर घेतला ना
मग टायगर कसं करेल बाबू?
अन
लहानपासून आशावाला.
Sir
In the impossible world that is possible.
It's not it's not it's not possible at all.
Anything is possible.
everything everything is possible.
जाऊ दे का, नको बोलू English तू, जाऊ दे.
Everything is possible.
हे काय गडबडी काय घ्यायचंय का?
कसला गड.
कलिंगड.
तर गाईज आज हनुमान जयंती आहे.
आणि माझ्या एका बेस्ट फ्रेंडचा बर्थडे
हनुमान जयंती निमित्त सगळ्यांना
हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आणि माझ्या बेस्ट फ्रेंडचा बर्थडे, तिचा किती चांगला दिवस.
ए गप गप.
अल्पिताच्या अल्पिता
अरे बेस्ट फ्रेंडचा बर्थडे, पण त्याच्या अगोदर श्री हनुमानांचा पण बर्थडे आज
हा
हा, तिच्यासोबत किती चांगला दिवस आहे तिचा.
हनुमान जयंती दिवसच आपली आहे यात्रा,
दरवर्षी असते.
दरवर्षी असते.
हा लिपस्टिक जिभेला पण आ करते.
तुला पाहिजे का? तुला लावायची आहे का?
बघ कुठं केलंय का
गप्पा ना.
परत लाव शरू.
हा हा करत होते.
मॉम मॉम. आमचं शर्वरी म्हणजे शर्वरीच आहे, कसलंच आहे.
खातानी ते पण लिस्टीपच खात्यात आहे का नाही?
लिपस्टिक लिपस्टिक तर लिपस्टिक खायचा आयटम आहे का?
जात की मग
खात
दुसऱ्या दिवशी आपल्याला दिसत नाही, म्हणजे खाल्लेलेच असते यांनी.
हे खात थोडी ते काही पण.
अयो अरे जा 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 बस गाडीत जाऊन बस, डायरेक्ट बस.
ट्रॅफिक, हडपसरचं ट्रॅफिक आहे. तर गाईज आता थांबलोय आपण सीएनजी भरायला. हे बघा काय करायचं
सीएनजी भरायचं असतं का? भरायचंच असतं रे.
त्याला क्वेश्चन पडला ना, काय करायचं असतं? काय काय क्वेश्चन भरायचं असतं का?
काय करायचं असतं?
तो विचारात पडला ना हो तुमच्या क्वेश्चन.
भरायचंच असतं रे.
काय नक्की करायचं असतं? भरायचं नसतं तो सीएनजी ला.
थांबलोय मग इथं कशाला का टाइमपास करायला थांबलोय तासभर. हा
मला माहितीच होतं स्वतःच बोलताय. काय करायचं?
हा
काय करायचं?
गप्पा नाही तुम्ही.
लिपस्टिक लावता नाही ना, असं लिपस्टिक लावायचं इकडनं मस्तपैकी, असं कानापर्यंत वाढायचं.
हा हम्म
त्यांना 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 इफेक्ट काय होतं माहितीये का, असे लोक असे ना बघतील कौतुकानं, अरे नक्की काय आलाय आयटम.
मोंजुलिका पप्पा मोंजुलिका. अयो दादा तुझी गाडी शोधायला.
कोण मंजुलिका बनायचं का?
हा आ मुझे तुम
हा मग अय्यो. आपण इथलं काजळ पण लावतो ना आपण असं, तर ते काजळ पण असं वाढायचं, असं टच झालं पाहिजे, अशी मिशी वाटली पाहिजे मोठी ब्रॉड अशी.
ते तर बिना करताच दिसतात की. <laughs> अहो बिना तसं करतात दिसतात की.
हा का?
चुप रे.
<laughs> कोण चावतंय शरे तुला?
जय हनु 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 हनुमान त्यांना सॉन्ग.
अरे
अरे अरे अरे,
हा
अरे
सकाळ सकाळी काय नशे करून बसले.
अरे ते गुगल गुगल हँग होऊन जाईल
<laughs>
आना शर्वरी, हे काय होतं?
बघा गाईज, उतरलोय सीएनजी भरायला आता. बघा बघा गाईज, आपण आलोय आता सासवड मध्ये.
हो गए मैंने आशिकी में जिंदगी से लड़ रहा था मजाक में वाला सॉन्ग.
अरे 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 बघा आपल्या श्री विठ्ठलांची मूर्ती.
घरी.
आता पळवा पळवा की.
तर त्या बसवाल्यांनी आहे ना सगळा रस्ता मोडून टाकला यांच्यात. आता थांबत बघाच, आता ठोकतोच बसवाल्याला.
अरे अरे
थांबा आता, काय तरी आपला मजाक लावला अख्ख्या घाटात चांगला दूर करून करून. यांना बरा पीयूसी चालू होत नाही, यांना पीयूसी काढले का विचारा.
पप्पा चिडले,
सगळा दूर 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 करून टाकला सगळ्या घाटात, दिसत नव्हतं.
पप्पा चिडले.
ते वायपर लावायला लागले मला.
पळवा.
हा अख्खं ट्रॅफिक करून टाकलं अख्ख्या घाटात.
पण ही वाली नव्हती, दुसरी बस होती. आणि आपले
पैसे घ्या.
आजूबाजूला कोणच नसतं ना पण.
अरे
कोण नसतं मग काय आपले आंबे आहेत का ते?
आपण विचारून घेऊ
हा मग ते विचार विचारून घ्या ना त्यांना, म्हणजे सर
चष्म्याचं नको घेऊ मला.
बघा गाईज काय चाललंय यांचं, हे झाडांचे आंबे तोडायचं चाललंय बघा असे रॅन्डम.
पैसे देतो आम्ही,
आणि त्यांना बोलू ना ते पण की पैसे देतो आम्ही तुम्हाला, आम्हाला आंबे पैसे,
बोलून काय.
आम्ही पैसे देतो, पण आम्हाला एक तीन चार कैरी द्या म्हणायचं.
हम्म बरोबर आहे.
किती जास्त नाही, तीन चारच द्या, पण द्या.
हम्म
क्योंकि हमें बनाना है मुरंबा. अरे पप्पा
गुळ आंबा
मुरगंबा
गुरांबा
मुरंबा
बोग्यांबा.
गुरांबा.
तर गाईज आम्ही जरा इथं आलतो पाया पिडाय पा- पाया पडायला वीर मध्ये. तर पितोय ऊसाचा रस आता. हे बघा काय.
थर्टी रुपीज दे ना. दे दी थर्टी रुपीज. हनुमानजींचा पिंडाचं घ्यायचं थर्टी रुपीज आहे.
वाह.
स्कॅनर देऊन ये ना त्यांना, आम्हाला थर्टी रुपीज करा म्हणायचं.
ए
जा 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 जा, त्याच्यावर म्हणा थर्टी रुपीज पाठवा.
तर गाईज आपण पोचलोय गावाला. हे बघा आपलं मंदिर आहे इथं. तर नैवेद्य दाखवायला आलोय. तर चला. अरे अरे हाईट हाईटच पोचत नाही जी. ए यार त्या बाजूने कुठं जात? बघा गाईज हिला आवाज पाडायचा होता, कुत्र्याला घाबरते.
ह्यांच्या
चल ए धर रे, ए, डॉन धरेला ओय धर आणि वाघ पाळायचा आहे. हट.
हम्म.
मंदिर आहे मंदिर,
महादेवाचं मंदिर आहे.
महादेवाचं मंदिर आहे. जा सरळ, खाली वागायचं नाही, सरळ.
दुपारचे दीड वाज दीड वाजले दीड.
चला.
आणि
हे बघा गाईज असं गाडीतनं जातोय आम्ही.
Hello, hi hi, I love you.
Hi Hi.
काय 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 असलं काय करायचं नाही अड्यागत.
हाँ
हा हा
करना तो ये सिर्फ
Hello
वा राम भक्त वा.
जय श्री राम.
Ram भक्त,
हा
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी
आता जातो घरी.
इधर नदी है तो देख लो, इधर नदी है छोटी वाली.
हरी हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हा क्या बरोबर
हाँ
अबे हम उधर ही जा रहे हैं.
है,
बराबर है, उधर ही जा रहे हैं हम.
हम उधर नहीं, हम मंदिर में जा रहे हैं.
हा क्या.
हाँ
अरे पाणी उडवती, वो हात ठेव त्याच्या वासा.
उड़ते थे. हाँ एक कसम ले रही हूँ मैं
हाँ
देखो
वैसे.
हाँ
हाँ कसम ले रही हूँ मैं.
यह झाड़ है, ट्रीज.
ट्रीज है, हमको लगा पत्थर है.
<laughs>
<laughs>
राम भक्त तुम. राम भक्त सभी है.
तो
ये है शौर्य के
तू छोड़ के तू
मैं भी
बहन
ये कर रही है, ये
हूँ, मैं भी
शौर्य.
ये कर रही
हूँ.
काय करते का?
है, ये राम भक्त नहीं है तू.
देखो शौर्य की बहन
वही है
बीटीएस आर्मी,
शर्वारी.
B T S
B T S army का ये कर रही है पागल जैसे ये करने का.
मेरा है वो.
सही बोली.
You are not one Ram Bhakt.
Hello hello, ए हट उधर, हट उधर.
हेलो हेलो, तू फोन पे नहीं बोल रही? हेलो हेलो, एक फोन पे बोल रही है क्या? Hello hello.
Hello hello भाई, टेस्टिंग हेलो.
तेरे को निकालना
हा
पुढं नाही येत आपल्याला काय बोलता, तेवढंच.
एवढं उतना ही उतना ही बस.
एवढंच इंग्लिश शिकलोय आपण.
हे बघा, हे आहे येडा.
होय
हा
तू शानी आहे.
नाही मी शाने नाही, मी पण येडी आहे.
होय मी शान आहे बाबा, तू येडी.
शाना खाते, शान खाते शान
काय नाही काय नाही, तसलं जुनं झालं ते आता. गप जुनं झालंय, जुनं झालंय ते.
नाही, मग मी शानी, तू येडा. तू शाना नाही, मग मी येडी आहे, येडी
तू शेण का ती शानी.
ये मेरे साथ हिल रहा है.
आहे.
देखो गाइस, ये लड़की खुद को येडी बोल रही है.
नाही नाही
आहे माझा.
बघा कैरी चोर, कैरी चोर, पटकन बघा.
काय रे अनुसर,
ओय.
काय रे काय रे,
हा ना
हा ना.
सरे मरशील की.
ए पडल. किती आले?
किती आले?
अरे बाजूला डोक्यात पडेल.
चला रे चला. ए पाणी वाले, ए पाणी नारळवाले चल. ए अनु चल.
पडलाय दगड.
चल ग, नंतर ना तोडू काका.
चला पाया पडाय.
ठीक असतात.
बघा आज्याचं पण हे झाड आहे, यांनी कैरी घेतली इकडून दोन पोरींनी.
आम्ही देऊ पैसे,
आम्ही चोरी नाही केलेली.
नाही नाही तेच केलंय बघा.
देऊ पैसे कोण आलं तर.
हे बघा, हिंदी व हिंदी पण घेतलं होतं.
काय नाही. अ, खाली बघ. हा पडले.
तोडून अजून घेऊन जाऊ आपण एकदा असेल ना, लोणचंच करून टाकू आपण.
ए फोडा नारळ फोडा,
लय असं पोतं भरून घेऊन जाऊ.
हे बघा नारळ.
संदीप फोड नारळ फोड.
चला फोडलं की मी.
फोड.
अरे खा की.
चल बाय.
अरे हे घ्या गाईज, खावा.
हा दीदीला फोडू दे. तिथं बाय असं ववळ मस्तपैकी धरणार आणि मस्त टाक.
नाही खायचं गाईजला. हो केवढे पाक पाडलेत गाईज मँगो.
बस हे
बघा इथं कैऱ्या किती आहेत.
हे पा कायऱ्यांचं जुगाड.
ते पण पप्पांनी.
हा.
ये
पप्पांनी, दीदीनी, दादूनी काढलेले आहेत.
जीजूला
शौर्य.
काटे बघ
ए काटे बघ लागल.
अरे बाब,
कापची लाखी
जीजूला एक नाही पडलं.
पप्पा
पत्त्याला बिला लागला.
हॅलो, एक लागला एक पडला.
ते माणसाच्या समोर बोलायला नाही पाहिजे.
हे बघा गाईज आमच्या इकडचं शेत, हे सगळं शेत आमचं आहे असं मी का बोलू, आमचं नाही.
आमचं एवढंच असं एवढं.
तर गाईज, मी झोपलेलो दुपारी. तिथं बघा, हे लोक बनवतात तर लिंबू सरबत. ह्यांच्या लिंबू सरबत सरबत मध्ये साखर लय झाली. कोण आहे शेफ?
शर्वरी चमचाला आठ साखर टाकली, आठ चमचे साखर.
हम्म.
येडासारखं.
हे द्राक्ष चांगले आहेत आमच्याकडे बघा.
हा.
आता हे आपल्या गावच्या कोंबड्या बघा, हेल्दी काय आहेत.
हा.
ह्या कोंबड्या हेल्दी आहेत, त्याच्या मागे रिझन आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे असा कारभार आहे बघा.
हा.
मग का नाही होणार हेल्दी कोंबड्या? हा, आणि आपण म्हणतोय फक्त पिंजऱ्यातल्या कोंबड्या खाव्या. नाही नाही, मोकळ्या कोंबड्या खात चला, चांगलंय. हा, कधीच्या कोंबड्या लागल्या तर बघा, मालक इथं बसलाय, तुषार जाधव.
हा. हा.
हा, यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांचा नंबर शेअर करतो खाली.
हा, बर.
हा.
तर काय, आता मेन मंदिरात चाललोय आपण पाया पडायला यात्रेच्या जिथं काय असतं.
द्यायला.
हा, आज तुकाई मातेचं कुठे बघा, तुषार कुठे दर्शन घेण्यासाठी चाललेलं आहे आपण.
हा, तर तिथं चाललोय गाईज आम्ही आता. तिथं पाय पडून यायचं असतं.
ज्योतिबा देवाची बहीण, तिचा एक मान असतो.
हम्म. हा.
त्यासाठी ज्योतिबा देव जे आहेत अं, ते त्यांची जी बहीण आहे, तर त्या काळामध्ये ज्यावेळी ज्योतिबा आपण आपल्या गावामध्ये आला, तर त्यावेळी त्यांची बहीण म्हणजे तुकाई माता जोगेश्वरी ते तिथेच मागे थांबली.
हम्म. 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 हम्म.
म्हणून हा एक मान असतो की त्या देवीला सर्वात पहिलं आपल्याला मानानं आपण बोलवतो आपल्या गावामध्ये.
हम्म.
ज्योतिबा देवाच्या अं, म्हणजे जे लोक असतात ते पालखी वगैरे घेऊन जातात आणि मग तुकाई मातेला इथं आमंत्रण देतात गावामध्ये यायला.
हा. हा.
आणि त्यानंतर संध्याकाळी मग त्यानंतर खरी मिरवणूक चालू होती देवाची,
हा.
असं आहे. मग त्यानंतर रात्री छबिना असतो रात्री पहाटेपर्यंत
हा. हम्म.
दुसऱ्या दिवशी. तर हे झालं ताजी यात्रा जी असते ते याला म्हणतात
हा.
असं आहे. आणि शिळी यात्रा म्हणजे सगळे पाहुणे रावळे मंडळीसाठी एक खास बेत असतो जेवणाचा, खाण्याचा, पिण्याचा आणि तमाशा वगैरे असतो गावामध्ये.
हा. हम्म. हा.
आणि संध्याकाळी ऑर्केस्ट्रा वगैरे असतो. असा टोटल बेत असतो यात्रेचा. आणि सगळे मित्रमंडळी, सगळे अं, नातेवाईक सगळे एकत्र जमतात आणि हा यात्रेच्या निमित्तानं भरपूर एन्जॉय करतात.
हा. वा, टाळ्या वाजव मम्मी, टाळ्या वाजव.
Very nice explanation Papa has given.
टाळ्या वाजव बावळी. रासा असतं गाईस, मला तर काय माहिती नाही, आताच कळलंय मला पण. तुला पण आताच कळलंय.
No, no, no. I know already.
नाही, खडखड नाही. गावापासून मला वाटतं की ना.
आता चांगला आहे का मूड शर्वरी तुझा? नाव? हा.
कुणी कुणी चापटलेलं हिला?
हा, काय नाव आहे तुझं? होय,
नाही रे, तिला हे तिला असे ड्रेस घालायला कंटाळा येतो. तिला नुसते जीन्स टॉप घालायला आवडतात.
काय नाव आहे तिचं?
पण असं यात्रा असेल ना बाबू, असं चांगलं वाटतात बाबू ड्रेस आहेत ना बाबू तुला, का नाही येत? हा,
कशाचा बाबू, एक ठोका टाक.
मी मारत नाही ना तिला, त्याचाच फायदा घेते ती.
बाबू. हा, मग डायरेक्ट ठोका द्यायचा लहानपणी.
मारते का बाळा मी तुला? हा?
बाबू बाबू सकाळ ना बाबू बाबू चाललाय, थोबाड बा पाडून पडलाय बाबू.
मग नीट कर आता मूड.
शरे म्हण, शरे डायरेक्ट शरे म्हण. म्हण तोंड कसं फुललंय फुलोरा आमचा शरे आंबे.
पोचलोय गाईज आपण मेन जिथं मंदिर आहे तिकडं, तुम्हाला दाखवतोय बघा. हे मंदिर, इथं जायचंय आपल्याला. गाडी लावली आपण इकडं, तर चला जाऊ आता, तिकडंच जायचंय. बघा काय झालंय आता मंदिरात. हे बघा गाईज, आलोय गाईज बाहेर आम्ही दर्शन घेऊन. हे बघा गालुडी. बघा गाईज पालखी. पाऊंड आहे गाईज, पाऊंड पाऊंड. तर गाईज निघालोय आता मंदिरातून आपण परत. हे बघा तिकडून आरती करून आलो आत्ताच, तर चाललोय परत घरी. तर गाईज आलोय आता घरी. तिथले व्लॉग करता आला नाही कारण की वाजत होतं सारखं ढोल बिल नाही का, म्हणून तुम्हाला असेच क्लिप दाखवलेत मी रॉ. तर चला हे बघा ही शर्वरी इथं झोपली पण. तर चला, तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडलं तरी करा, सपोर्ट करा जरा नाही का. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तरी करा. भेटू अजून एक नवीन व्लॉगमध्ये. व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.